वाशीम जिल्ह्यातील 5 नगराध्यक्षपदासाठी 29 तर 124 नगरसेवक पदासाठी 550 उमेदवार निवडणूक रिंगणात. वाशीम जिल्ह्यातील कारंजा, वाशीम, रिसोड, मंगरुळपीर या 4 नगर परिषद आणि मालेगाव या एक नगरपंचायत अशा 5 नगराध्यक्ष तसेच 124 नगरसेवकांच्या जागांसाठी दाखल करण्यात आलेले उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा काल शेवटचा दिवस होता. त्यात कारंजा, वाशीम, रिसोड, मंगरुळपीर नगर परिषदेच्या आणि मालेगाव नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाच्या 5 जागांसाठी एकूण 54 तर नगरसेवकांच्या 124 जागांसाठी एकूण 670 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरले होते. त्यापैकी 5 नगराध्यक्षपदाच्या 54 अर्जांपैकी तब्बल 25 उमेदवारांनी आज माघार घेतल्याने निवडणूक रिंगणात एकूण 30 उमेदवार आहेत, तर 124 नगरसेवकांच्या जागांसाठी एकूण 670 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. त्यापैकी 120 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने निवडणूक रिंगणात एकूण 550 उमेदवार आहेत. दरम्यान वाशीम नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठीचा आक्षेप न्यायालयीन प्रक्रियेत असल्याने नगराध्यक्षपदाचे उमेदवारी अर्ज 25 नोव्हेंबरपर्यंत मागे घेता येणार आहेत. वाशीम जिल्ह्यातील 4 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी निवडणूक रिंगणात उभे असलेले उमेदवार. कारंजा नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी एकूण दाखल 13 उमेदवारी अर्जापैकी एक उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आल्याने एकूण 12 उमेदवार निवडणूक रिंगणात, तर नगरसेवकांच्या 31 जागांसाठी एकूण दाखल 151 अर्जांपैकी 24 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने एकूण 127 उमेदवार निवडणूक रिंगणात. वाशीम नगर परिषद एक नगराध्यक्षपदासाठी एकूण दाखल 17 उमेदवारी अर्जांपैकी आज 3 उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आल्याने एकूण 14 उमेदवार निवडणूक रिंगणात, तर नगरसेवकांच्या 32 जागांपैकी एकूण दाखल 222 उमेदवारी अर्जापैकी 50 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने एकूण 172 उमेदवार निवडणूक रिंगणात. रिसोड नगर परिषद एक नगराध्यक्षपदासाठी एकूण दाखल 10 उमेदवारी अर्जांपैकी आज 5 उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आल्याने एकूण 5 उमेदवार निवडणूक रिंगणात, तर नगरसेवकाच्या 23 जागांसाठी एकूण 122 दाखल अर्जांपैकी 25 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने एकूण 97 उमेदवार निवडणूक रिंगणात. मंगरुळपीर नगर परिषद एक नगराध्यक्षपदासाठी एकूण दाखल 6 उमेदवार अर्जापैकी एक उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आल्याने एकूण 5 उमेदवार निवडणूक रिंगणात, तर नगरसेवकांच्या 21 जागांसाठी एकूण दाखल 103 अर्जांपैकी 17 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतल्याने एकूण 86 उमेदवार निवडणूक रिंगणात. मालेगाव नगरपंचायत एक नगराध्यक्षपदासाठी एकूण दाखल 8 उमेदवारी अर्जांपैकी आज 3 उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आल्याने 5 उमेदवार निवडणूक रिंगणात, तर 17 नगरसेवकांच्या जागांसाठी दाखल एकूण 72 उमेदवारी अर्जांपैकी 4 उमेदवारी अर्ज आज मागे घेण्यात आल्याने एकूण 68 उमेदवार निवडणूक रिंगणात.